नमस्कार. Sanjay Gandhi niraadhaar Yojana तसेच श्रावणबाळ निराधार योजनेच्या सर्व लाभार्थ्यांकरिता अत्यंत महत्त्वाची ही माहिती आज आपण घेऊन आलेलो आहोत. आजपासून तुमचे जे डॉक्युमेंट्स होते तर ते रिसीव्ह करण्यास आणि अपडेट करण्यास सुरुवात झालेली आहे. होय, तुम्ही बरोबर ऐकलंय. आज बरेच लाभार्थी तहसीलच्या ठिकाणी आत्ता गेलेले आहेत आणि मला फोन देखील आलेला आहे. तर काही तहसीलमध्ये ही प्रक्रिया सुरू झालेली आहे. कोणत्या प्रक्रियेविषयी आज आपण पाहणार आहोत माहिती, तसेच मी कोणत्या विषयावर आज बोलणार आहोत हे जाणून घेण्याआधी जर आपल्यापैकी कोणी चॅनलवरती नवीन असेल तर अशाच प्रकारच्या अधिकृत आणि खऱ्या माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आजचा विषय अत्यंत महत्त्वाचा आहे, तो म्हणजेच उर्वरित अनुदान. आता आजपासून याची प्रक्रिया जी आहे तर ती सुरू केली जाणार आहे. काय आहे प्रक्रिया सविस्तर आपण जाणून घेणार आहोत. त्याआधी मी तुम्हाला एक क्षमा मागतो, कारण माझा आवाज तुम्हाला येत असेल बदललेला, तर त्याविषयी प्रॉब्लेम असा आहे की दोन तीन दिवसापासून मला व्हिडिओ बनवता आले नाही, कारण माझी तब्येत बरोबर नसल्यामुळे मी जे आहे तर ते तुमच्यापर्यंत माहिती पोहोचवू शकलो नाही. सर्व WhatsApp ग्रुप्स आपले बंद आहेत. त्याचबरोबर इतर जे प्रश्न विचारतात त्यांना देखील काही प्रमाणावरतीच उत्तर देता आले, त्यामुळे मी याविषयी तुम्हाला क्षमा मागतो. आजचा महत्त्वाचा विषय असा आहे की आता ते परिपत्रक याचं काय, तुम्ही इतर सोशल मीडियावरती इतर व्हिडिओच्या माध्यमातून ही माहिती मिळवली असेल की एक परिपत्रक जारी झालेलं आहे. आता काय आहे हे परिपत्रक थोडक्यात जाणून घेऊया सोप्या भाषेमध्ये. तर बघा, या परिपत्रकामध्ये प्रामुख्याने दिव्यांग लोकांसाठी अत्यंत महत्त्वाची माहिती जी आहे तर ती देण्यात आलेली आहे. यामध्ये सांगितलेलं आहे, महाराष्ट्र शासनाने ज्या दिव्यांग बांधवांना फक्त आणि फक्त पंधराशे रुपये मिळालेले आहे अशा दिव्यांग बांधवांचं आता U D I D card update करून, U D I D card जे आहे तर ते अपडेट करून घ्यायचं आहे. तर ते कुठे करायचं आहे, स्वावलंबन पोर्टलवरती का? तर अजिबात नाही. U D I D card हे महाराष्ट्र शासनाच्या डी बी टी पोर्टलवरती अपडेट करून, अद्ययावत करून त्यांना उर्वरित रक्कम जी आहे तर ती अदा करण्यात यावी, म्हणजे देण्यात यावी, असे आदेश जे आहे तर ते सामाजिक न्याय विभागाकडून सर्व तहसीलदार, जिल्हाधिकारी कार्यालय, संबंधित विभागाचे अधिकारी यांना देण्यात आलेले आहे. आणि आता बघा, महत्त्वाची माहिती ही आहे की याची जी सर्व प्रक्रिया आहे तर ती आजपासून आत्तापासून जी आहे तर ती सुरू झालेली आहे. काही तहसील कार्यालयामध्ये बऱ्याच लोकांचे डॉक्युमेंट्स जमा झालेले आहे अशी देखील माहिती आमच्यापर्यंत मिळते आहे. तर कोणत्या तहसील कार्यालयामध्ये काय सिच्युएशन आहे, म्हणजे तुमच्या तहसील कार्यालयामध्ये काय सिच्युएशन आहे याची जर माहिती तुम्हाला जाणून घ्यायची असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण प्रत्येक तहसील कार्यालयाशी आपण संपर्क साधणार आहोत. महत्त्वाची माहिती ही आहे की ही जी लिस्ट आहे, महाराष्ट्र शासनाने एक लिस्ट जारी केलेली आहे सामाजिक न्याय विभागाने, आणि त्यांनी सांगितलेलं आहे ज्या ज्या दिव्यांग लाभार्थ्यांचे यू डी आय डी अद्ययावत नाही किंवा अपडेटेड नाही सोप्या भाषेत, तर त्यांची लिस्ट जी आहे तर ती सर्व तहसील कार्यालयांना पाठवण्यात आलेली आहे. तहसील कार्यालय असेल, काही तर तलाठीपर्यंत देखील काही लोकांची लिस्ट पोहोचलेली आहे अशी माहिती आम्हाला मिळते आहे. तर अशा सर्व दिव्यांग लाभार्थ्यांना आता ज्यांचं ज्यांचं नाव आहे तर त्यांनी त्यामध्ये U D I D card जे आहे तर ते द्यायचं आहे आणि अपडेट करायचं आहे. त्यानंतर महत्त्वाची माहिती ही आहे की बऱ्याच लाभार्थ्यांकडून आता असा प्रश्न विचारला जात होता वारंवार की सर आमचे डॉक्युमेंट्स घेत नाही आहे तर आम्ही काय करावं. तर बघा, तुम्हाला मी तुम्ही लगेचच व्हॉट्सॲप ग्रुप जॉईन करा आणि त्या ग्रुपवरती हे परिपत्रक पाठवतो आणि या परिपत्रकाला जे आहे तर तुम्ही त्यांना दाखवायचं आहे आणि परिपत्रक दिल्यानंतर लगेचच तुमचे डॉक्युमेंट्स ते रिसीव्ह करतील आणि अपडेट करतील आणि उर्वरित अनुदान जे आहे तर ते तुम्हाला मिळण्यास सुरुवात होईल. ठीक आहे. आता अनुदान कुणाला मिळालं आहे का उर्वरित अनुदान हा देखील प्रश्न मिळतोय. तर अद्यापही पूर्ण डॉक्युमेंटची पडताळणी न झाल्यामुळे उर्वरित अनुदान मिळालेलं नाही आहे, परंतु अशी माहिती समोर येते की उरलेलं जे अनुदान आहे तर ते तुम्हाला लवकरच मिळणार आहे आणि याची देखील माहिती आपण लवकरच तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. या काही कालावधीमध्ये चार ते आठ दिवसामध्ये माझ्यापर्यंत बरेच प्रश्न आले, परंतु मला बरेच प्रश्न घेता आले नाही, त्याबद्दल मी क्षमा मागतो. तर बघा, अशा प्रकारे ही अत्यंत महत्त्वाची माहिती आहे. माहिती हीच आहे की आजपासून डॉक्युमेंट्स रिसीव्ह करण्याची प्रक्रिया जी आहे तर ती सुरू झालेली आहे. ज्या ज्या लाभार्थ्यांना अनुदान वाढीव हवं आहे अशा सर्व लाभार्थ्यांनी यू डी आय डी आणि डिसॅबिलिटी आणि आधार कार्ड या गोष्टी ज्या आहेत तर त्या तालुक्याच्या ठिकाणी जमा करणे अत्यंत बंधनकारक आहे. जर ते लोक रिसीव्ह करत नसतील तर त्यांना हे शासन निर्णयाचं परिपत्रक जे आहे तर तुम्ही दाखवू शकता. आता चला भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये. बरेच प्रश्न आहेत, तुम्ही विचारलेल्या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये मिळणार आहे, त्यामुळे कुणीही चिंता करू नका. भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.